हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज आपण इयत्ता सहावी विषय इंग्रजी पॅटचा सत्र एकचा एक नमुना पेपर पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया. पहिला प्रश्न आहे, एक पोएम आपल्याला रिसाईट करून दाखवायचे, मी म्हणून दाखवायचे, सॉंग्स ऑफ हॅपीनेस. हिला सहा मार्क आहेत. दुसरा प्रश्न आहे बघा, एक उतारा दिला आहे, त्याचं रिडिंग करायचं आहे with proper pronunciation and intonation. याला चार मार्क आहेत. यानंतर पुढील जो प्रश्न आहे तिसरा, त्याच्यामध्ये एक उतारा दिलेला आहे. तर त्यामध्ये पहिला एचा प्रश्न आहे ट्रू फॉल्सचा, ऑर्डिनरी ग्लास is colourful, तर उत्तर फॉल्स आहे. आणि glass can be given many beautiful colours, ही तर ट्रू आहे. त्यानंतर बी क्वेश्चन आहे बघा, अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये आपल्याला वर्ड अरेंज करायचे आहेत, मेनी, डीप, ग्लास आणि प्रोसेस. तर ॲक्युरेट ऑर्डर असणार आहे डीप, ग्लास, मेनी आणि प्रोसेस. यानंतर आपल्याला कोणतेही तीन कलर लिहायचे आहेत उतार्यातले, तुम्ही कोणतेही लिहिले तरी चालतील, ब्ल्यू, व्हायलेट, टर्किस. यानंतर अंडरलाईन the adjective आहे. तर पहिल्या वाक्यामध्ये टॉल बॉय म्हणजे टॉल हे ॲडजेक्टिव्ह आहे, वर्णन करणारा शब्द. त्यानंतर पेन्सिलमध्ये शायनी आहे. यानंतर स्मॉल हाऊस, यामध्ये स्मॉल हे ॲडजेक्टिव्ह आहे. त्यानंतर हेवी बॅग आहे बघा, हेवी हे ॲडजेक्टिव्ह आहे आणि सनी डे यामध्ये सनी हे ॲडजेक्टिव्ह आहे. अशा प्रकारे आपल्याला पाच वाक्य दिलेत. पुढची एक कविता दिली मिनी विनीची आणि त्याच्यावर आधारित आपल्याला क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत. तर पहिला जो क्वेश्चन आहे तो आहे write the name of the poem, म्हणजे टायटल लिहायचं आहे मिनी अँड विनी कंसात अ ललबाय. बी क्वेश्चन आहे हु is the poet, तर अल्फ्रेड लॉर्ड टेनिसन हे पोएट आहेत. यानंतर रायमिंग वर्ड्स आहेत. यानंतर सहावा प्रश्नामध्ये kinds of sentences, are you ready हा क्वेश्चन आहे. त्यानंतर दुसरं वाक्य स्टेटमेंट, तिसरं एक्सक्लेमेटरी आणि चौथं कमांड आहे बघा, ऑर्डर आहे. सातवा प्रश्नामध्ये तुम्हाला प्लुरल फॉर्म लिहायचे आहेत कंसातले. तर फ्रेंड्स आणि फ्रेंड यामधला फ्रेंड्स हा प्लुरल आहे, तो लिहिलेला आहे. टेम्पल आणि टेम्पल्समधला टेम्पल्स हा प्लुरल आहे, तो लिहायचा आहे. यानंतर काईट, काईट्समधला काईट्स हा प्लुरल आहे. त्यानंतर मँगोज हा प्लुरल आहे, स्टुडंट्स हे प्लुरल आहे. यानंतर तुम्हाला एक लेटर दिले कंप्लीट करायला, ज्याच्यामध्ये पाच शब्द तुम्हाला वरती दिलेत, ते फक्त फिल करायचे आहेत पाच जाग्यांना. तर तुम्हाला कंप्लीट करून इथं दाखवलेलं आहे बघा. यानंतर पुढचा प्रश्न आहे, पिक्चर पाहायचा आहे आणि त्याचे जे पार्ट्स आहेत ते लिहून काढून त्याच्याविषयी दोन दोन वाक्य लिहायचे आहेत. तर पहिलं प्लांट जे आहे त्यामध्ये लीव्ज हा एक त्याचा पार्ट आहे, त्याच्याविषयी वाक्य लिहायचं आणि त्याचे विषयी माहिती आणखी लिहिली तरी चालते. यानंतर शेवटचा दहावा प्रश्न आहे भाषांतराचा. बोअर म्हणजे रानडुक्कर, मर्चंट म्हणजे व्यापारी, थ्रेड म्हणजे धागा किंवा दोरा, I am so sorry म्हणजे मला खरंच माफ कर किंवा मला माफ कर लिहिलं तरी चालेल, आणि what are you doing म्हणजे तू काय करत आहेस हा प्रश्न आहे. अशा प्रकारे आपण पेपर कंप्लीट केला आहे. धन्यवाद.